नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा Police bharti, उत्पादन शुल्क भरती, न्यायालय भरती, जलसंपदा भरती 2024 यासाठी महत्त्वाचे अतिसंभाव्य चालू घडामोडी घेऊन आलो. मित्रांनो, या सर्व चालू घडामोडी परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाच्या आहेत आणि ह्या जानेवारीमध्ये घडलेल्या ह्या सर्व चालू घडामोडी असणार आहेत, ज्याचे आपण फास्ट रिव्हिजन घेणार आहोत. सुपरफास्ट अशा 100 चालू घडामोडी या व्हिडिओमध्ये कव्हर केल्या आहेत, ज्या एकदम फास्ट पद्धतीने घेणार आहोत. बघा, पहिला प्रश्न आहे, राज्यातील पहिल्या स्मार्ट कॅफे टॉयलेटची निर्मिती कोणत्या नगर परिषदेने केली? तर योग्य उत्तर आहे पर्याय क हिंगणघाट. हिंगणघाट नगर परिषदेने राज्यातील पहिल्या स्मार्ट कॅफे टॉयलेटची निर्मिती केली. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न आहे, दुसरे विश्व मराठी संमेलन 2024 कोठे आयोजित करण्यात येणार आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब नवी मुंबई. नवी मुंबई या ठिकाणी दुसरे विश्व मराठी संमेलन 2024 हे आयोजित करण्यात येणार आहे. तिसरा प्रश्न आहे, कोणाला 2024चा MS Swaminathan पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड BR Kamboj. BR Kamboj यांना 2024चा MS Swaminathan पुरस्कार हा प्रदान करण्यात आला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, पहिले अण्णाभाऊ साठे साहित्य कला संमेलन कोठे आयोजित करण्यात आले? योग्य उत्तर आहे पर्याय ब पुणे. पुणे या ठिकाणी पहिले अण्णाभाऊ साठे साहित्य कला संमेलन आयोजित करण्यात आले. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय युवा पुरस्कार 2024 या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ बिसाती भारत. बिसाटी भारत यांना राष्ट्रीय युवा पुरस्कार 2024 या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यानंतर बघा सहावा प्रश्न आहे, कोणत्या राज्य सरकारने 22 जानेवारी हा दिवस ड्राय डे म्हणून घोषित केला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ छत्तीसगड. छत्तीसगड या राज्याने 22 जानेवारी हा दिवस ड्राय डे म्हणून घोषित केला होता. पुढचा सातवा प्रश्न आहे, दामोदर खोरे विकास महामंडळाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड एस सुरेश कुमार. एस सुरेश कुमार यांची बघा दामोदर खोरे विकास महामंडळाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न आहे, 2023मध्ये विकिपीडियावर सर्वाधिक सर्च केल्या जाणाऱ्या सेलिब्रिटीमध्ये कोण प्रथम स्थानावर आहे? योग्य उत्तर आहे पर्याय अ विराट कोहली. भारताचा क्रिकेटर विराट कोहली हा 2023मध्ये विकिपीडियावर सर्वाधिक सर्च केल्या जाणाऱ्या सेलिब्रिटीमध्ये पहिल्या स्थानावर आहे. पुढचा प्रश्न आहे बघा 17वा, भारतीय नौदलाच्या सामग्री विभागाच्या प्रमुखपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड किरण देशमुख. किरण देशमुख यांची बघा भारतीय नौदलाच्या सामग्री विभागाच्या प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न आहे, जपान या देशाला किती रिश्टर तीव्रतेचा भूकंपाचा धक्का बसला आहे?
योग्य उत्तर आहे 7.6, पर्याय ब 7.6. 7.6 रिश्टर तीव्रतेचा भूकंपाचा धक्का हा जपान या देशाला बसला आहे. पुढचा 19वा प्रश्न आहे बघा, कमलताई परदेशी यांचे नुकतेच निधन झाले, त्या कोणत्या नावाने प्रसिद्ध होत्या? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड मसाला क्वीन. मसाला क्वीन म्हणून प्रसिद्ध असलेल्या कमलताई परदेशी यांचे नुकतंच निधन झाले आहे. त्यांना मसाला क्वीन या नावाने ओळखले जात होते. पुढचा प्रश्न आहे, 3 जानेवारी हा दिवस कोणता दिन म्हणून साजरा करण्यात येतो? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब बालिका दिन. बालिका दिन हा 3 जानेवारी या दिवशी साजरा करण्यात येतो. त्यानंतर बघा 21वा प्रश्न आहे, फाईड वर्ल्ड रॅपिड बुद्धिबळ स्पर्धा 2023 कोणत्या देशात आयोजित करण्यात आली? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ उझबेकिस्तान. उझबेकिस्तान या ठिकाणी फाईड वर्ल्ड रॅपिड बुद्धिबळ स्पर्धा 2023 ही आयोजित करण्यात आली. त्यानंतर बघा 22वा प्रश्न आहे, ब्रिक्स गटाचे यावर्षीचे अध्यक्षपद कोणत्या देशाकडे आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क रशिया. रशिया या देशाकडे ब्रिक्स गटाचे यावर्षीचे अध्यक्षपद आहे. त्यानंतर बघा 23वा प्रश्न आहे, महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक ज्वारी या पिकाची पेरणी झाली आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड सोलापूर. सोलापूर या जिल्ह्यामध्ये बघा सर्वाधिक ज्वारी पिकाची पेरणी झाली आहे. पुढचा प्रश्न आहे 24वा, इस्रोने कोणत्या राज्यातील श्रीहरिकोटा येथून कृष्णविवरचा अभ्यास करण्यासाठी एक्सपोसॅट या उपग्रहाचे यशस्वी प्रक्षेपण केले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेश या राज्यातील श्रीहरिकोटा येथून कृष्णविवरचा अभ्यास करण्यासाठी एक्सपोसॅट या उपग्रहाचे प्रक्षेपण केले आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, भारतातील पहिली सर्व मुलींची सैनिकी शाळा कोठे सुरू झाली आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब वृंदावन. वृंदावन या ठिकाणी भारतातील पहिली सर्व मुलींची सैनिकी शाळा ही सुरू झाली आहे. पुढचा प्रश्न आहे 10वा, संयुक्त राष्ट्र संघटनेने 2024 हे कशाचे आंतरराष्ट्रीय वर्ष म्हणून घोषित केले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ उंट. संयुक्त राष्ट्र संघटनेने 2024 हे वर्ष बघा उंटाचे आंतरराष्ट्रीय वर्ष म्हणून घोषित केले आहे. मित्रांनो, प्रश्नाचे नंबर खालीवरती झाले आहेत तरी आपण समजून घ्यावे. त्यानंतर बघा 11वा प्रश्न आहे, वन्यजीव संरक्षण पुरस्कार 2023 कोणास प्रदान करण्यात आला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क आलिया वीर. आलिया वीर यांना बघा वन्यजीव संरक्षण पुरस्कार 2023 हा प्रदान करण्यात आला आहे. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न आहे, नॅशनल स्ट्रीट फूड फेस्टिवल 2023 कोठे आयोजित करण्यात आले आहे? तर योग्य उत्तर पर्याय ड, नवी दिल्ली. नवी दिल्ली या ठिकाणी बघा नॅशनल स्ट्रीट फूड फेस्टिवल 2023 हे आयोजित करण्यात आले आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, भारतरत्न डॉक्टर BR Ambedkar पुरस्कार 2023 कोणास प्रदान करण्यात आला? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय ड, योगी आदित्यनाथ. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांना बघा भारतरत्न डॉक्टर BR Ambedkar पुरस्कार हा प्रदान करण्यात आला. पुढचा प्रश्न आहे बघा 14वा, स्कॉटिश स्क्वॅश ज्युनियर ओपन 2023मध्ये महिला अंडर 19 विजेतेपद कोणी जिंकले? योग्य उत्तर आहे पर्याय ब, अनाहत सिंग. अनाहत सिंग यांनी बघा स्कॉटिश स्क्वॅश ज्युनियर ओपन 2023मध्ये महिला अंडर 19 विजेतेपद हे जिंकले आहे. पुढचा 15वा प्रश्न आहे बघा, कोणत्या देशाने ब्रिक्स गटात सामील होण्याचे आमंत्रण अधिकृतपणे नाकारले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ, अर्जेंटिना. अर्जेंटिना या देशाने बघा ब्रिक्स गटात सामील होण्याचे आमंत्रण हे अधिकृतपणे नाकारले आहे. पुढचा प्रश्न आहे 16वा, इंटरऑपरेबल क्रिमिनल जस्टिस सिस्टम प्लॅटफॉर्मवर सर्वाधिक प्रवेशदर नोंदवण्यात कोणते राज्य अव्वल आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड, उत्तर प्रदेश हे राज्य बघा इंटरऑपरेबल क्रिमिनल जस्टिस सिस्टम प्लॅटफॉर्मवर सर्वाधिक प्रवेशदर नोंदवण्यात अव्वल क्रमांकावर आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, रश्मी शुक्ला यांची कोणत्या राज्याच्या पोलीस महासंचालकपदी नियुक्ती झाली आहे? तर योग्य उत्तर पर्याय ड, महाराष्ट्र. आपल्या महाराष्ट्राची बघा पोलीस महासंचालकपदी रश्मी शुक्ला यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न आहे, ICC T20 player of the year 2023 खालीलपैकी कोण ठरला आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ब, सूर्यकुमार यादव. सूर्यकुमार यादव हा बघा ICC men's T20 player of the year 2023 हा ठरला आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, महाराष्ट्र राज्यातील शिवडी न्हावाशेवा सागरी सेतूला कोणाचे नाव देण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे बघा पर्याय अ, अटल बिहारी वाजपेयी. अटल बिहारी वाजपेयी यांचे नाव बघा महाराष्ट्र राज्यातील शिवडी न्हावाशेवा सागरी सेतूला देण्यात आले आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, डेव्हिड चषक टेनिस स्पर्धा फेब्रुवारी 2024मध्ये कोणत्या देशात होणार आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क, पाकिस्तान. पाकिस्तान या देशामध्ये का डेव्हिड चषक टेनिस स्पर्धा 2024 ही होणार आहे.
पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्यातील हट्टी समुदायाला अनुसूचित जमाती STचा दर्जा देण्यात आला आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ब, हिमाचल प्रदेश. हिमाचल प्रदेश राज्यातील हट्टी या समुदायाला अनुसूचित जमाती STचा दर्जा देण्यात आला आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणता केंद्रशासित प्रदेश PM Vishwakarma योजना लागू करणारा पहिला प्रदेश ठरला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ, जम्मू आणि काश्मीर. जम्मू आणि काश्मीर हा केंद्रशासित प्रदेश PM Vishwakarma योजना लागू करणारा पहिला प्रदेश ठरला आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, कोणत्या राज्यातील खजूर गुळ या पदार्थाला GI tag प्राप्त झाले आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ड, ओडिसा. ओडिसा या राज्यातील बघा खजूर गुळ या पदार्थाला GI tag प्राप्त झाला आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, महाराष्ट्र ST महामंडळाच्या उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क, माधव कुसेकर. माधव कुसेकर यांची बघा महाराष्ट्र ST महामंडळाच्या उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, जगातील सर्वात मोठा लिथियमचा साठा 18 दशलक्ष टन कोठे सापडला आहे? योग्य उत्तर आहे पर्याय अ, अमेरिका. अमेरिका या देशामध्ये बघा जगातील सर्वात मोठा लिथियमचा साठा 18 दशलक्ष टन हा सापडला आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, ICC men's ODI player of the year 2022 खालीलपैकी कोण ठरला होता? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड, बाबर आझम हा 2022चा ICC ODI player of the year ठरला होता. 2023चा कोण ठरला आहे? तर बघा विराट कोहली. विराट कोहली हा बघा ICC men's ODI player of the year हा ठरला आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, महाराष्ट्र राज्यातील शिवडी न्हावाशेवा सागरी सेतूला कोणाचे नाव देण्यात आले आहे? पुन्हा प्रश्न रिपीट झाला आहे. तर योग्य उत्तर आहे पर्याय अ, अटल बिहारी वाजपेयी. अटल बिहारी वाजपेयी हे महाराष्ट्रातील शिवडी न्हावाशेवा सागरी सेतूला नाव देण्यात आले आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, FIH hockey 5S विश्वचषक 2024 कोणत्या देशात होणार आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क, ओमान. ओमान या देशामध्ये FIH hockey 5S विश्वचषक 2024 हा होणार आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, चीनच्या संशोधन जहाजावर कोणत्या देशाने बंदी घातली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय अ श्रीलंका. श्रीलंका या देशाने बघा चीनच्या संशोधन जहाजावर बंदी घातली आहे. पुढचा प्रश्न आहे, 100व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन 2024चे अध्यक्ष कोण आहेत? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड जब्बार पटेल. जब्बार पटेल हे 100व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन 2024चे हे अध्यक्ष आहेत. पुढचा प्रश्न आहे बघा, खालीलपैकी कोणत्या राज्य सरकारने के स्मार्ट लॉन्च केले आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ब केरळ. केरळ या राज्याने बघा के स्मार्ट लॉन्च केले आहे. पुढचा प्रश्न आहे, अग्निशमन सेवा, नागरी संरक्षण आणि गृहरक्षक दलाचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड विवेक श्रीवास्तव. विवेक श्रीवास्तव यांची बघा अग्निशमन सेवा, नागरी संरक्षण आणि गृहरक्षक दलाचे महासंचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न आहे, संसद रत्न पुरस्कार 2023 खालीलपैकी कोणास जाहीर झाला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ आणि ब, खासदार अमोल कोल्हे आणि खासदार श्रीकांत शिंदे या दोघांनाही बघा संसद रत्न पुरस्कार 2023 हा जाहीर झाला आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या CEO पदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब रघुराम अय्यर. रघुराम अय्यर यांची बघा भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या CEO पदी नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्याच्या पोलिसांनी मिशन इन्व्हेस्टिगेशन &75 डे हा उपक्रम सुरू केला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड बिहार राज्याच्या पोलिसांनी बघा मिशन इन्व्हेस्टिगेशन &75 डे हा उपक्रम सुरू केला आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, नुकतंच कोणत्या राज्यात चंदोबी उत्सव 2024 हा साजरा करण्यात आला? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब आसाम. आसाम या राज्यामध्ये बघा नुकतंच चंदोबी उत्सव 2024 हा साजरा करण्यात आला. पुढचा प्रश्न आहे, राणी दुर्गावती श्री अन्न प्रोत्साहन योजना 2024 कोणत्या राज्य सरकारने सुरू केली आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क मध्य प्रदेश. मध्य प्रदेश राज्य सरकारने बघा राणी दुर्गावती श्री अन्न प्रोत्साहन योजना ही सुरू केली आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्यात 15 जानेवारी राज्य क्रीडा दिन म्हणून साजरा केला जाणार आहे? योग्य उत्तर आहे आपला महाराष्ट्र. आपल्या महाराष्ट्रामध्ये बघा 15 जानेवारी हा राज्य क्रीडा दिन म्हणून साजरा केला जाणार आहे. पुढचा प्रश्न आहे, फोर स्टार्स ऑफ डेस्टिनी हे पुस्तक खालीलपैकी कोणाचे आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क मनोज मुकुंद नरवणे यांचे बघा हे फोर स्टार्स ऑफ डेस्टिनी हे पुस्तक आहे. पुढचा प्रश्न आहे, PM मोदींवर आक्षेपार्ह वक्तव्य केल्याप्रकरणी कोणत्या देशातील 3 मंत्र्यांना पदावरून निलंबित केले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड मालदीव. मालदीव देशातील बघा 3 मंत्र्यांना पदावरून निलंबित केले आहे.
पुढचा प्रश्न आहे बघा, नौदल उपप्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर योग्य उत्तर बघा पर्याय ब दिनेश के त्रिपाठी. दिनेश के त्रिपाठी यांची बघा नौदल उपप्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न आहे, संगीता कलानिधी पुरस्कार 2023 कोणास मिळाला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क बॉम्बे जयश्री. बॉम्बे जयश्री यांना बघा संगीता कलानिधी पुरस्कार 2023 हा मिळाला आहे. पुढचा प्रश्न आहे, ब्लूमबर्ग बिलेनियर इंडेक्सनुसार कोण भारतातील सर्वात श्रीमंत व्यक्ती ठरले आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ब गौतम अदानी. गौतम अदानी हे बघा ब्लूमबर्ग बिलेनियर इंडेक्सनुसार भारतातील सर्वात श्रीमंत व्यक्ती ठरले आहेत. पुढचा प्रश्न आहे, फाल्कन 9 या रॉकेटद्वारे लॉन्च होणारे भारताचे पहिले उपग्रह कोणते आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ड GSAT-20. GSAT-20 हे बघा फाल्कन 9 या रॉकेटद्वारे लॉन्च होणारे भारताचे पहिले उपग्रह आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, अरबी समुद्रात अपहरण झालेले MV लीला नोरफोक हे कोणत्या देशाचे जहाज आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय अ लायबेरिया. लायबेरिया हे या देशाचे बघा हे अरबी समुद्रात अपहरण झालेले MV लीला नोरफोक हे जहाज आहे. पुढचा प्रश्न आहे बघा पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय खेळ प्रोत्साहन पुरस्कार 2023 कोणत्या युनिव्हर्सिटीला देण्यात आला? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड जैन युनिव्हर्सिटी बंगळुरू या युनिव्हर्सिटीला बघा राष्ट्रीय खेळ प्रोत्साहन पुरस्कार 2023 हा देण्यात आला. पुढचा प्रश्न आहे, सर्वाधिक सायबर गुन्ह्याच्या बाबतीत कोणते राज्य अव्वल क्रमांकावर आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ तेलंगणा. तेलंगणा हे राज्य बघा सर्वाधिक सायबर गुन्ह्याच्या बाबतीत अव्वल क्रमांकावर आहे. पुढचा प्रश्न आहे, IMDb मध्ये कोणत्या भारतीय चित्रपटाला 2023 या वर्षातील पहिल्या क्रमांकाचे रँकिंग मिळाले आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ब बारावी फेल. बारावी फेल या चित्रपटाला बघा 2023च्या पहिल्या क्रमांकाचे रँकिंग मिळाले आहे. पुढचा प्रश्न आहे, फ्रान्स देशाच्या पंतप्रधानपदी कोणाची निवड झाली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ड गॅब्रियल अटल. गॅब्रियल अटल यांची बघा फ्रान्स देशाच्या पंतप्रधानपदी निवड झाली आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशाने हिमबिबट्याला राष्ट्रीय चिन्ह म्हणून घोषित केले आहे?
योग्य उत्तर आहे पर्याय क किर्गिस्तान. किर्गिस्तान देशाने बघा हिमबिबट्याला राष्ट्रीय चिन्ह म्हणून घोषित केले आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती रायफल देशाची पहिली स्वदेशी असॉल्ट रायफल ठरली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ब उग्रम. उग्रम ही बघा देशाची पहिली स्वदेशी असॉल्ट रायफल ठरली आहे. पुढचा प्रश्न आहे, देशात प्रवासी भारतीय दिन म्हणून कोणता दिवस साजरा करण्यात आला? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड 9 जानेवारी. पुढचा प्रश्न आहे, शेख हसीना या बांगलादेश देशाच्या कितव्यांदा पंतप्रधान झाल्या आहेत? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ पाचव्यांदा. पाचव्यांदा हा बघा शेख हसीना ह्या बांगलादेश देशाच्या पंतप्रधान बनल्या आहेत. पुढचा प्रश्न आहे, 2023मध्ये मालदीवला भेट देणाऱ्या देशांमध्ये प्रथम क्रमांकावर कोणता देश आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड भारत. आपला भारत हा बघा मालदीवला भेट देणाऱ्या देशांमध्ये प्रथम क्रमांकावर आहे. पुढचा प्रश्न आहे, राशीद खान यांचे नुकतेच निधन झाले, ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ संगीत. पुढचा प्रश्न आहे, 81व्या गोल्डन ग्लोब पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार कोणत्या चित्रपटाला मिळाला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब ओपनहायमर. ओपनहायमर या चित्रपटाला बघा 81व्या गोल्डन ग्लोब पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार हा मिळाला आहे. पुढचा प्रश्न आहे, रॉयल कॅरेबियनने तयार केलेली कोणती जगातील सर्वात मोठी क्रूज ठरली आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ आयकॉन ऑफ the seize. पुढचा प्रश्न आहे, देशातील पहिले बीच गेम्स 2024चे आयोजन कोणत्या बीचवर करण्यात आले? योग्य उत्तर आहे पर्याय ब घोगला बीच, दीव दमन. पुढचा प्रश्न आहे, 100व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष कोण आहेत? योग्य उत्तर आहे पर्याय ड शरद पवार. पुढचा प्रश्न आहे, भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाच्या नवीन प्रवक्तापदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क रणधीर जयस्वाल यांची बघा भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाच्या नवीन प्रवक्तापदी नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न आहे, संसद रत्न पुरस्कार 2023मध्ये महाराष्ट्रातील किती खासदारांचा समावेश आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ब 2 खासदारांचा. पुढचा प्रश्न आहे, भारतात कोठे कोठे आंतरराष्ट्रीय पतंग महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ अहमदाबाद, गुजरात. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशाने आईनस्टाईन प्रोब या खगोलशास्त्रीय उपग्रहाचे प्रक्षेपण केले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब चीन. चीन या देशाने बघा आईन्स्टाईन प्रोब या खगोलशास्त्रीय उपग्रहाचे प्रक्षेपण केले आहे.
पुढचा प्रश्न आहे, सफरचंदाची चोरी रोखण्यासाठी कोणत्या राज्यात ॲपल ऑन व्हील्स हा उपक्रम राबविण्यात येत आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ब, हिमाचल प्रदेश या राज्यात ॲपल ऑन व्हील्स हा उपक्रम राबविण्यात येत आहे. पुढचा प्रश्न आहे, स्वच्छ सर्वेक्षण 2023मध्ये खालीलपैकी कोणते राज्य देशात अव्वल ठरले आहे? तर योग्य उत्तर आहे आपला महाराष्ट्र. बघा, आपला महाराष्ट्र हा स्वच्छ सर्वेक्षण 2023मध्ये देशामध्ये अव्वल ठरले आहे. पुढचा प्रश्न आहे, Global Banking and Finance Award 2023ने कोणत्या बँकेला सन्मानित केले? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ, युनियन बँक ऑफ इंडिया. पुढचा प्रश्न आहे, युनेस्कोच्या जागतिक वारसा समितीची बैठक 2024मध्ये कोठे होणार आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ब, भारत. पुढचा प्रश्न आहे, 2023 या वर्षात देशात सर्वात प्रदूषित शहर खालीलपैकी कोणते ठरले आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क, बर्निहाट, मेघालय. पुढचा प्रश्न आहे, व्हायब्रंट गुजरात जागतिक शिखर परिषदेला प्रमुख पाहुणे म्हणून कोण उपस्थित आहेत? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ, शेख मोहम्मद बिन झायेद. पुढचा प्रश्न आहे, पहिला कार्बन फॅसिलिटी प्रकल्प कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात येणार आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ, हजिरा, गुजरात. पुढचा प्रश्न आहे, IIT Madras आपले दुसरे विदेशी कॅम्पस कोणत्या देशात सुरू करणार आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ड, श्रीलंका या देशामध्ये. पुढचा प्रश्न आहे, भारतीय नौदलासाठी पहिल्या स्वदेशी बनावटीच्या कोणत्या मानवरहित विमानाचे अनावरण करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ड, दृष्टी 10 स्टारलायनर, दृष्टी 10 स्टारलायनर. पुढचा प्रश्न आहे, NCRBच्या आकडेवारीनुसार बालगुन्हेगारीमध्ये कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ड, महाराष्ट्र. हे बघा, बालगुन्हेगारीमध्ये पहिल्या क्रमांकावर आहे. पुढचा प्रश्न आहे, 10 जानेवारी हा दिवस देशात कोणता दिवस म्हणून साजरा करण्यात आला? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब, विश्व हिंदी दिवस. पुढचा प्रश्न आहे, फ्रँझ बेकनबॉर यांचे निधन झाले, ते कोणत्या देशाचे महान फुटबॉलपटू होते? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड, जर्मनी. पुढचा प्रश्न आहे, पहिल्या पर्यावरणीय शाश्वतता शिखर परिषदेचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड, मुंबई, महाराष्ट्र या ठिकाणी बघा पहिल्या पर्यावरणीय शाश्वतता शिखर परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. तर योग्य उत्तर आहे, सॉरी, पुढचा प्रश्न आहे, 97व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे उद्घाटन कोणाच्या हस्ते होणार आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय अ, सुमित्रा महाजन. पुढचा प्रश्न आहे, बिमस्टेकच्या सरचिटणीसपदी खालीलपैकी कोणाची निवड झाली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ड, इंद्रमणी पांडे.
पुढचा प्रश्न आहे, सर्वोत्तम वित्तीय अधिकारी पुरस्काराने कोणास सन्मानित करण्यात आले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब, विजय प्रकाश श्रीवास्तव. पुढचा प्रश्न आहे, केंद्र सरकारच्या शहरी स्वच्छ सर्वेक्षण 2023 स्पर्धेमध्ये महाराष्ट्र राज्यातील पुणे जिल्ह्यातील कोणत्या दोन नगरपालिका सलग दुसऱ्यांदा सर्वोत्तम ठरल्या आहेत? तर योग्य उत्तर आहे पर्याय क, सासवड व लोणावळा ह्या नगरपालिका बघा सलग दुसऱ्यांदा सर्वोत्तम ठरल्या आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे बघा महत्त्वाचे 100 करंट अफेअर्स या व्हिडिओमध्ये आपण कव्हर केले आहेत सुपरफास्ट पद्धतीने. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.